आपण आता आभार चष्ठभूमीवर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन भावना याच आहेत की बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान या देशासाठी या देशाचं संविधान देण्यामध्ये या देशाची लोकशाही मजबूत करण्यामध्ये आणि दे, या देशातल्या गोरगरिबांना दलितांना न्याय देण्यासाठी असं त्यांना वैद्यकीय भूमिका मांडणारे बाबासाहेब आंबेडकर होतोय आणि बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल आम्हाला अभिमान या गोष्टीचा आहे की ते महार समाजामध्ये जन्माला आहे आणि त्यांनी अत्यंत मोठी क्रांती केलेली आहे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे अत्यंत मजबूत आहे आपल्या देशाचा नेपाळ होऊ शकत नाही श्रीलंका होऊ शकत नाही बांगलादेश होऊ शकत नाही आपल्या देशामध्ये अनेक आंदोलनं झालेली आहेत नक्षलवाद्यांचं आंदोलन असेल खलिस्तानचं आंदोलन असेल शेतकऱ्यांचं आंदोलन असेल नामांतराचं आंदोलन असेल गिरणी कामगारांचं आंदोलन असेल सफाई मजदूरांचं आंदोलन असेल अशी अनेक आंदोलनं झालेली आहेत आणि सर्वांना लोकशाहीमध्ये शांततेने आंदोलन करण्याचा अधिकार आहे पण आता मध्ये कायदा घेऊन अशा पद्धतीनं सत्ता काबीज करण्याची हिंमत या देशातल्या कोणामध्ये येत नाही कारण या देशाचं संविधान जवळ मजबूत आहे की संविधानामुळं एकदा भारताचे दोन तुकडे झालेले दा आहे पण आता या देशाचे तुकडे आम्ही अजिबात होऊ देणार नाही वेळ प्रसंगी आमच्या अंगाचे तुकडे झाले चालतील पण या देशाचे दुकडे आम्ही होऊ देणार नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांची अखंड भारताची संकल्पना होती त्या पद्धतीनं आम्ही पुढे जात आहोत नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लोकशाही त्यानंतर संविधान मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी लाखोच्या संख्येने शेतभूमी लोक येतात आणि प्रत्येक वर्षाला मी या ठिकाणी असतो सकाळी दिल्लीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र संसद भवनामध्ये आहे त्याही ठिकाणी आदरणीय राष्ट्रपती आदरणीय उपराष्ट्रपती आदरणीय प्रधानमंत्री लोकसभेचे स्पीकर आणि असे अनेक मान्यवर त्या ठिकाणी येत असतात आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येतं त्यामुळे बाबासाहेबांच्याबद्दल आम्हाला गर्व आहे कारण बाबासाहेब आंबेडकर दलितांचे तर नेते होतेच होते पण होते, ते या देशाचे नेते होते आणि आज जर संविधानाचं नाव काढलं की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तोंडामध्ये आल्या वयात नाही कारण बाबासाहेबांचं संविधानामध्ये मोठे योगदान आहे आणि म्हणून हा देश अत्यंत सुरक्षित आहे आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुभव आहोत बाबासाहेबांनी च्या विचाराचा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो देशभरामध्ये मजबूत करण्याचा प्रयत्न माझा सुरू आहे आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी वाटी ती मत म्हणजे आमची तयारी आहे या या ठिकाणी ठिकाणी हा चैत्यभूमीवर लाखोच्या संख्येने अनुयायी येत आहेत मात्र दुसरीकडे सायनला त्या ठिकाणी रिक्षा अडवल्या होत्या म्हणून आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि संपूर्ण मुंबई उपनगरापासून वाहतूक ठप्प झालेली आहे कारण त्या ठिकाणी रिक्षा ज्या आहेत त्या चैत्यभूमीवर येऊ दिल्या जात नव्हत्या पोलिसांकडून म्हणून हे आंदोलन करण्यात आले रास्ता रोक दीड तासापासून सुरू आहे असं वाटतं की आजचा दिवस आहे हा रिक्षा अडवण्याचा नाही आहे रिक्षा चालवणारे लोक गोरगरीब आहेत ते काय फार मोठी रस्ते नाही आहे त्यामुळं त्यांना अभिमान आहे की बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण आपल्या रिक्षाने जावं त्यामुळं सायनपासून त्या रिक्षा अडवलेल्या आहेत कारण आता सायनपासून पुढे रिक्षा येत नाही आहेत मला वाटतं की आजच्या दिवसापूर्वी सुद्धा द्यायला हरकत नाही आहे तर याच वर्षी हा प्रश्न आमच्या समोर आलेला आहे त्यामुळं त्याच्या नियमाप्रमाणे रिक्षा सायनच्या पुढे येत नाही आहे तिथून त्याशी येते त्यामुळे पोलिसांनी ते नियमाप्रमाणे त्या अडवली असती पण मला असं वाटतं की राज्य सरकारने ज्या पद्धतीनं ट्रेन या ठिकाणी सोडलेली आहे व्यवस्थित सोडलेली आहे या पद्धतीनं रिक्षाने आजच्या दिवशी मला वाटतं की जे झेंडा लावून आलेली रिक्षा असेल त्याला परवानगी द्यायला हरकत नाही नक्की मी त्यासाठी मी प्रयत्न करतो करेन आणि माझ्या समोर हा जो प्रश्न आहे तो पहिल्यांदाच आलेला आहे तर त्यामुळे पुढच्या वेळेला मात्र होऊ नये याची नक्की काळजी घेण्यात येईल अनुयांना काय आव्हान कराल कारण दीड तासापासून मुंबई ठप्प झालेली आहे तिथं आणण्यांना आव्हान नाही की आता पोलिसांची अडचण आहे कारण पुढे रिक्षाचं आपल्याला येत नाही आहे त्यामुळे जोपर्यंत ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट किंवा जे ट्रॅफिक पोलीस आहे त्यांना बघून आदेश येत नाही आहे तोपर्यंत त्यांची अडचण आहे रिक्षा पुढे आल्या तर त्या त्यांच्यावर ॲक्शन होईल त्यामुळे मी आत्ताच माझ्या आपण लक्षात आणलेलं आहे मी नक्की मुंबई व पोलीस आयुक्त जे आहे त्यांच्याशी बघू बोलेन आणि जे आंदोलन चालू आहे ते आंदोलन त्या ठिकाणी थांबवण्याचा नक्की प्रयत्न करतो करीन आणि जे काय ट्रॅफिक जाम झालेलं आहे लोकांनाही त्रास होऊ नये अशी आपली भूमिका आताच की सुरक्षित आहे पण धोके वाढल्यात कारण प्रत्येक आज दलित अत्याचार मला असं वाटतं की दलितांवरती अत्याचार हे जातीच्या आधारावरती होत आहे आणि जाती व्यवस्था जी आहे ती बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये ज्या होती तर त्या टचाबिलिटीमध्ये परिवर्तन झालेलं आहे शहरा शहरामध्ये अभिमानाने आम्ही अनेक ठिकाणी राहतो तरी आम्ही झोपडपट्टीत राहत असलो कुणी बिल्डिंगमध्ये राहते कोणी बंगल्यामध्ये राहते अशा पद्धतीनं दलित समाजामध्ये चांगली प्रगती होत आहे परंतु आज एक खेड्यामध्ये काही ठिकाणी अत्याचार होत होत आहे ही बाब पद्धती चांगली नाही संविधानाचे आर्टिकल सेवन्टीन प्रमाणे जाती व्यवस्था संपवण्यात आलेली आहे तरी सुद्धा या ठिकाणी खबरदार अत्याचार होत आणि त्यासाठी अठवासी डॅक्ट नाईन्टीन एटी नाईन हा बघवण्यात आलेला आहे त्यानंतर माननीय नरेंद्र मोदींना सरकार आल्यानंतर त्यामध्ये अमेंडमेंट करण्यात आलेली आहे त्यामुळे जे अत्याचार करतील त्यांना त्यांच्यावर अठवासी बॅग लावणं देतो ला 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 पण मला असं वाटतं की सगळ्या माझ्या सुवर्णांना माझं आव्हान आहे की आज सर्व जाती धर्माच्या लोकांना आरक्षण मिळतं म्हणजे एस सीला एस टीला ओबीसीला आणि नरेंद्र मोदी सरकारने इकॉनॉमिकल सेक्शनला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि मुस्लिम समाजाला ओबीसीमध्ये ऐंशी टक्के मुस्लिमांना आरक्षण आहे आणि दहा टक्केमध्ये जे इतर जे मुस्लिम राहिलेले आहेत जे ख्रिश्चन आहेत हिंदू आहेत बौद्ध आहेत त्यानंतर जैन आहेत ते जा या ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशा कुटुंबातल्या मुलामुलींना शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळत आहे त्यामुळं आमच्या सरकारने इंडियचा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो सर्व जातीय धर्माच्या लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि त्यामुळं सर्व जाती धर्मांच्या लोकांना न्याय देणारे संविधान आहे त्यामुळं त्या त्या दृष्टिकोनातून आमचं सरकार जे आहे ते सबकाचा सबका विकासाचा प्रयत्न करत आहे आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे हिंदू विविध स्मारक जे आहे ते महापरिनिर्वाण पुढच्या महापरिनिर्वाण दिनापर्यंत काय होईल असं मुख्यमंत्री आज म्हणालेले आहेत काम थोडंसं बाकी आहे पण पुढच्या महापरिनिर्वाणपर्यंत ते पूर्ण वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे जे शापुंजी पालनजींना हे काम देण्यात आलेलं आहे एम एम आर डीच्या पैशातून हे सगळं स्मारक होतंय जवळजवळ बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे जेवढा खरं येईल तेवढा कोटी रुपयेचा खर्च जो आहे तो, तो या स्मारकासाठी होणार आहे आणि जगामधल्या अनेक स्मारकांमधलं अत्यंत उत्सुल स्मारकही होणार आहे आणि जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के जे काम आहे ते शापूर्ती जे यांचं जे ग्राउंडचं काम झालेलं आहे फक्त पुतळ्याच्या कामाला थो थोडासा वेळ लागतो आहे कारण काही टेक्निकल अडचणीमुळं राम सुधार यांना ऑर्डर देण्यामुळे थोडा उचित लागला आणि त्यामुळं ते जे काम आहे ते अत्यंत उत्कृष्ट झालं पाहिजे म्हणून ज्या ठिकाणी राम सुतार यांचे चिरंजीव अनिल सुतार आहे ते मला कालच मला दिल्लीमध्ये भेटले आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर पुतळा आमचा करण्याचा प्रयत्न आहे मला फक्त वेगळी परिषद्या मिळाली पाहिजेत त्या दृष्टिकोनातून मी एम एम आर डी सी बोलणार आहे त्यानंतर शाबोजी पालनिजाना बोलणार आहे आणि लवकरात लवकर जो पुतळा आहे हा पुतळा जवळजवळ तीनशे पन्नास फुटाचा पुतळा आणि फाउंडेशनच्या शंभर फुटाचं असा चारशे फुटाचा भव्य पुतळ्याचं उभा राहणार आहे या पुतळ्याची उंची अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा ज्या उंचा पुतळा राहणार रा आहे आणि भारतामध्ये जे अनेक पुतळे आहेत त्याच्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा तर सर्वात उंच आहे त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची नंबर दोनचा नंबर राखतो आहे त्यामुळे पुतळ्याच्या उंचीवरती उंचीचा विषय नाही आहे परंतु एवढा मोठा जो पुतळा आहे हा भूमीच्या बाजूला त्या ठिकाणी होणार आहे लवकरच आमची मागणी अशी आहे की भूमीचा जो सूप आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जास्ती आहे ते आमच्यासाठी अत्यंत ते वास्तू आमच्यासाठी अभिमानाची आहे आणि त्याचं संरक्षण चांगल्या पद्धतीने आवश्यक आहे त्यामुळं तो जो सूप आहे त्या सुपालाच अनेक वर्ष झालेली आहे त्यामुळं त्या ठिकाणी भव्य दिव्य असा एखादा स्तूप उभा राहावा त्यानंतर त्या ठिकाणी एखादी मागे चांगली बिल्डिंग उभी राहावी त्याच्यामध्ये काही बिखून अनेवार असावं एखादा हॉल असावा लायब्ररी असावी असे ते हिंदू मुलीचं काम तर वेगळं हेच आहे तर आमची सूचना अशी आहे की लवकरात लवकर हे जे काम आहे ते महानगरपालिकेकडे पैसे पडून आहे त्यांनी लवकरात लो, लवकर आंबेडकर फॅमिलीशी बोलून हे जे शैतभूमीचं काम आहे ते सुरू करावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे त्यानंतर मी मध्यंतरी प्रयत्न केला होता की जो सेल्फी पॉईंट आहे सेल्फी पॉईंटला ज्या पद्धतीनं समुद्रापर्यंत गेलेलं आहे त्याच्या समांतर अशा पद्धतीची कधी तुम्ही करावी आणि मग चैत्यभूमीच्या सुपाच्या आकारात तो आकार मोठा असणार आहे आणि म्हणून ते जो वीस पंचवीस फूट जे आहे ते वाढून आम्हाला मिळावे त्यासाठी मी ते दिल्लीला बैठक घेतलेली आहे मुंबईमध्ये बैठक घेतलेली आहे आणि त्याला ग्रीन सिग्नल मिळालेलं आहे त्यामुळे लवकरात लवकर ते काम सुरू करावं अशा पद्धतीची आपली मागणी आहे अनिल सुतार यांनी अनेकांकडे खंत व्यक्त केली की पैसे वेळेत वेळेत नाही आहेत तर तुमच्याकडे व्यक्त केली तर त्याच्यामध्ये अडचण ही आहे की डिपार्टमेंटचं शापूरजी पालन यांचं म्हणणं असं आहे की काम केल्यानंतर पैसे मिळतात किती काम केलेलं आहे ते काम केल्याच्या संबंधातली माहिती जेव्हा किती घर झालेलं आहे ती माहिती आली की आम्ही पैसे करतो पण राम सुतार यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी नऊ कोटी रुपये बँकेकडे त्यांनी बँकेकडं त्यांनी मागितलेले होते आणि तेवढे तरी मला मिळावे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी अधिकाऱ्यांना बोललेलो आहे त्यामुळे ते पैसे जर त्यांना लवकर मिळाले तर कामाला गती अजून येणार आहे त्यामुळे आज भुतळायचो का लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी नवीन समिती नेमलेली आहे पुतळ्यामध्ये कसली कचरा कामाने आणि पुतळा अत्यंत सुंदर असला पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला शोभणार असला पाहिजे त्यांचा चेहऱ्याला शोभणार असला पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये कसली अजिबात चूक राहणार नाही यासाठी नवीन समिती आलेली आहे आणि पुतळ्याचं काम बाकीचं सुरूच आहे चेहऱ्याचं काम शेवटी होणार आहे त्यामुळे त्याच समितीने बारकाईनं त्याचा अभ्यास करावा त्याच्यामध्ये काय बदल करणं अत्यंत आवश्यक आहे का ते पाहावं आणि या पुतळ्याबद्दल कुणी राजकारण करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे पुतळा चांगला व्हावा हीच राज्य सरकार इच्छा आहे आपल्या सगळ्या जनते इच्छा आहे आणि म्हणून तो पत्र अत्यंत चांगला असावा त्या त्यांच्या बाबासाहेबांना शोभेला असा असावा अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत आरटीआयचा काय निर्णय झाला महाविकास आघाडीचा महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संबंधामध्ये एक तर नगरपालिकांच्या निवडणुकामधली जी रणधुमाळी आहे ती आत्ताच आपण पाहिलेली आहे ऐकलेली आहे आणि त्यामध्ये आम्ही सगळे जरी एकमेकाच्या ओर्जामध्ये लढलो असलो तरी आमची जी स्ट्रॅटेजी होती आमच्या जे अग्रिणी पकावा होता चर्चा फक्त आपलीच झाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यानंतर या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती आहे ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती करायची पण मुंबईमध्ये मात्र बीजेपी शिवसेना राष्ट्रवादी आणि आरपीआय आम्ही सगळे एकत्र राहणार आहोत आणि रिपब्लिकन पक्षाला ते सोळा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे आणि मुंबई महानगरपालिका ही सर्व महायुतीने एकत्रितपणे लढावी आणि महानगरपालिकेवरती भगवानी निळा फुरगवावा अशी आमची सूचना थँक्यू